Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हे पहा कलिंगड टरबूज घेतलेला आहे. तुम्ही कलिंगड पण म्हणू शकता किंवा टरबूज पण हे घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं ज्यूस तयार करायचं आहे.
आता कापून घेतो.
उन्हाळा चालू झाला म्हणलं की असं बाजारामध्ये कलिंगड तर खूपच येत आहे. हे पहा आपलं कलिंगड टरबूज, तुम्ही काय म्हणता ते कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगा. टरबूज म्हणता का कलिंगड म्हणता? हे पहा किती लाल मस्त निघलेला आहे. मस्तपैकी आता हे आपण कट करून घेऊ.
कट कट चट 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 चट
हे पहा अशा पद्धतीत आपण भाग करून घेतले आणि मस्तपैकी छान आहे, लाल भून निघलेला आहे.
ते काढून घेतलं, ते काढून घेतलं, ते काढून घेतलं.
हे पहा असा लाल भाग आपण आपल्याला काढून घ्यायचा आहे.
भाग काढून घेऊ.
याच्या टरबूजाच्या बिया पण काढून घ्यायच्या आहेत आपल्याला.
पुन्हा बी नाही हवं.
हे पहा अशा पद्धतीत छोटे छोटे आपण कट देऊन घेऊ. पहा किती मस्तपैकी पडत आहेत.
छट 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 आम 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 आम. मी मी मग
खूप सोपी पद्धत आहे. असे कट देऊन काढून घ्यायचा हे टरबूजाचा लालसर भाग. हे पहा, ह्याच्यामधले आपण बिया पण काढून घेतलेले आहेत. आपण याचा ज्यूस तयार करण्यासाठी हे पहा बर्फ घेतलेला आहे आणि काळं मीठ आणि साधं मीठ घेतलेलं आहे. साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार, कारण कलिंगड टरबूज हे गोड असतं. तुम्हाला गोड जर आवडत असेल तर तुम्ही साखर टाका आणि तुम्हाला समजा साखर जर टाकायची नसेल तर साखरसुद्धा टाकायची गरज पडत नाही, कारण की या टरबूजामध्ये किंवा कलिंगडामध्ये गोडवा आधीच असतो. हे आता आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बर्फ टाकून घेतलेला आहे. ह्या फोडी पण टाकून घेऊ. हे पहा, आता आपण मिक्सरला हे पहा, मिक्सरला आता आपण हे भांडं फिरवून घेऊ. हे पहा, आपण मस्तपैकी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण ग्लासामध्ये ओतून घेऊ. हे पहा, थंडगार आपलं कलिंगड ज्यूस तयार आहे घरच्या घरी. बाहेर जाऊन प्यायची काहीच गरज नाही. खूप कमी साहित्यात आपण घरी करून हे ज्यूस कलिंगडचं किंवा टरबूजाचं पिऊ शकता. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून, कोण्या गावातून पाहता, मला नक्की कमेंट करून सांगा. Rani Dahiphale recipe चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
केक सांगा.